अपेक्षेप्रमाणे शकुनी मामानी परत एकदा आपली चाल खेळली आणि यशस्वीही केली पहिल्या दिवसापासून मी सांगत आलेलो आहे की वंचित आघाडी बरोबरची युती हाच शकुनी मामा होऊन देणार नाही अडथळे तो वारंवार आणतोय जेव्हा जेव्हा वंचित आघाडीबरोबर युती करण्याची चर्चेची वेळ आली यांनी ती चर्चा कशी कशी बंद होईल कसे त्याच्यामध्ये अडथळे येतील यावर त्यांनी बारीक लक्ष ठेवलेलं होतं आणि त्याच पद्धतीने काल प्रकाश आंबेडकरजींनी जाहीर करून टाकलं की उबाटाबरोबर त्यांची युती आता संपलेली आहे ह्याचा हाच अर्थ होतो की परत एकदा शकुनी मामानी जसं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांपासून आत्ताच्या मातोश्रीला दूर करण्यामध्ये हातभार लावला मोठ्या प्रमाणामध्ये षड्यंत्र रचलं त्याचप्रमाणे आता एक दुसऱ्या बाळासाहेबांना मातोश्रीपासून दूर करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत त्यांनी हा चंगच बांधलेला दिसतोय की कुठल्याच बाळासाहेबांना मातोश्रीच्या जवळ येऊन द्यायचं नाही आणि त्याच पद्धतीने आपलं घाणेरडं राजकारण करून अशा सीट वंचित आघाडीला देऊ केल्या ते त्या कधीच जिंकू शकत नाही तुम्हाला प्रामाणिक पद्धतीने अगर वंचित आघाडीला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कुटुंबियाला मान सन्मान द्यायचाच होता तर प्रकाश आंबेडकरजींनी मागितलेला सीट कुठलाही अटी शर्ती न लावता अगर तुम्ही दिल्या असत्या तर लोकांनी विश्वास ठेवला असतं त्यांना खऱ्या अर्थाने भीमशक्तीला बरोबर घ्यायचं आहे म्हणजे आता शकुनी मावानी परत एकदा आपली चाल खेळली आहे आणि वंचित आघाडीच्या बरोबरचे असलेले चर्चेचे सगळे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत ताजा अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका